प्रत्येक स्त्रीसाठी तिचं कुटुंब म्हणजे सर्वस्व असते. आजच्या काळात जिथं नोकरी करत घर आणि संसार सांभाळताना स्त्रियांना तारेवरची कसरत करावी लागते, पण आजही कित्येक महिला ही जबाबदारी आनंदानं पार पाडतात. नोकरी व्यवसायाबरोबर घर, संसार, कुटुंब सर्व काही सांभाळतात. आपल्या कुटुंबाची आणि आपल्या प्रत्येक छोटी मोठी हौस पूर्ण करतात. या व्हिडिओतील महिला देखील आपल्या पती आणि मुलाबरोबर सुंदर डान्स करताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका घरामध्ये आई वडील आणि त्यांचा लहान मुलगा जिंदगी जिंदगी दोस्तों की दुनियादारी या मराठी गाण्यावर जबरदस्त डान्स करत आहे. या तिघांचा प्रत्येक डान्स स्टेप आणि चेहऱ्यावरील हावभाव लक्ष वेधून घेत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील @KakdeSanjay या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून या व्हिडिओला आतापर्यंत 3 मिलियनहून अधिक व्ह्यूज आणि लाखो लाईक्स मिळाले आहेत. तसेच या व्हिडिओवर अनेक युजर्स comment करताना देखील दिसत आहे. एका युजरनं लिहिलंय की किती भारी मजा आली, तर दुसऱ्या युजरनं लिहिलंय की काय नाचता राव. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.